नमस्कार. आज इथे रामेश्वर मंदिरामध्ये जमलेल्या सर्व भाविकांना सर्वप्रथम Ram Navmi च्या खूप खूप शुभेच्छा. प्रतिवर्षाप्रमाणे आजही Ram Navmi चांगल्या प्रकारे व मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्व भाविकांनी आणि ग्रामस्थांनी उत्तम प्रतिसाद दिला.
कांदळगावमधील पंचक्रोशीतील सर्व महिला आणि पुरुष यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन ज्यांना जसं जमेल तसं म आर्थिक आणि सहकार्य करतात आणि हा रामे Ram Navmi चा जो उत्सव आहे तो मोठ्या उत्साहाने पार पाडण्यासाठी सर्वांकडून खूप मोठी मदत होते आणि ह्यांच्या मदतीमुळेच आपण हा कार्यक्रम पार पाडू शकतो.
नमस्कार. आपल्या या कांदळगावच्या पवित्र भूमीमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे आज Ram Navmi उत्सव संपन्न होत आहे. या Ram Navmi उत्सवाला पाडव्यापासून जवळपास सुरुवात होते. पाडव्याला आपण या ठिकाणी सकाळी सर्व ग्रामस्थ जमतात आणि गुढीची पूजन होऊन गुढी उभारली जाते. त्यानंतर प्रत्येकजण आपापल्या घरी जाऊन आपली वैयक्तिक अंगणात गुढी उभी करतो.
त्यानंतर संध्या रात्री आपल्याकडे इथे एक नऊ साडेनऊला पुराण पोथी वाचनाला सुरुवात होते. त्यानंतर पोथी वाचन झालं की श्रीदेव रामेश्वर यांचा अवसर आणि पालखी त्या मंदिराभोवती प्रदक्षिणा होते. मंदिराभोवती ते मंदिराभोवतीसुद्धा कसं आहे की एक सात आठ ठिकाणी पालखी थांबते, त्या ठिकाणी गायन गाणी म्हटली जातात. त्याच्यात लहान मोठी मुलं सगळी सहभागी असतात. त्या निमित्ताने कलागुणांना वाव पण मिळतो, नवीन मुलं शिकतात आणि अशी ही परंपरा पूर्वंप चालतच आलेली आहे. आणि आतासुद्धा आपण बघितलं तर एकदम छोटी मुलंसुद्धा याच्यात मोठ्या संख्येने उपस्थित असतात. तर पालखी झाल्यानंतर कीर्तन सुरू होतं. आपल्याकडे यावर्षी पोखरण गावचे पोखरणकर म्हणून कीर्तनकर आहेत, त्यांचं कीर्तन. असा हा एकंदरीत दिवसभराचा कार्यक्रम प्रतिदिन नवरात्री याप्रमाणे होतो. फक्त आज जो Ram Navmi चा जो दिवस आहे तर त्या दिवशी पोथी वाचन सकाळी नसतं, कीर्तन सुरू होतं. कीर्तनानंतर रामजन्म होतो. रामजन्म झाला की नेहमीप्रमाणे पालखी फिरते. पालखी झाल्यानंतर मग आता महाप्रसादाचा महाप्रसादाला सुरुवात होते. महाप्रसाद झाला की मग एक संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत इतर कार्यक्रम, धार्मिक विधी वगैरे सुरू असतात. रात्री नेहमीप्रमाणे पुराण वाचन होतं. ब्राह्मण आपले कांदळगावचे उपाध्याय वगैरे किंवा त्यांचे वजे कुटुंबीय हे पुराण वाचन करतात. त्यानंतर नेहमीप्रमाणे पालखी बाहेर पडते बाहेर पडते त्यावेळी एक फटाक्यांची रोषणाई वगैरे मोठ्या प्रमाणात केली जाते. प्रत्येकजण आपल्या श्रद्धेने हे करत असतो. आपले वाजंत्री समाज आहे तर त्यांचंसुद्धा एक वाद्याचा चांगला असा एक प्रात्यक्षिक असतात, प्रदर्शन असतं, ते बघण्यासारखं असतं. त्यानंतर आपण पालखी जशी जशी पुढे चालते तर त्या पालखीच्या दरम्याने काही मध्ये उपक्रम म्हणजे केले जातात. उदाहरणार्थ आपल्या हडीगावचे दिलीप कावले आहेत, तिथले ग्रामस्थ आहेत, तर ते वर्षानुवर्ष त्यांच्या पिढीपासून चालू आहे आजपर्यंत ते मर्दानी खेळ त्या पालखीच्या ह्याच्यात प्रदर्शित करतात.
आणि अशा तऱ्हेने पालखी पुढे आपलं ग्रामदेवी सातेरी मंदिर आहे, तर त्या ठिकाणी तिथे आणि इतर मंदिरं यांची भेट घेतात श्रीदेव रामेश्वर, आणि पुन्हा आपल्या परत मंदिरात येऊन त्यांची जी गादी आहे तर त्या गादीवरती ते बसतात. तर त्यानंतर मग कीर्तन सुरू होतं. कीर्तन झाल्यानंतर एक थोडक्यात कीर्तन झाल्यानंतर आपल्या निवे गावचे ब्राह्मणदेव ग्रामस्थ मंडळ निवे यांचा एक नाट्यप्रयोग होतो दशावतारी. आणि त्यानंतर मग आ आजच्या रात्रीची कार्यक्रमाची सांगता होते. परंतु उद्या परत सकाळी ललिताचा उत्सव असतो. त्या ठिकाणी परत रामेश्वराला हाक मारली जाते, अवसर काढला जातो आणि कार्यक्रमाच्या अनुषंगाने जे कोण बारा पाच लोक आहेत जे सहभागी होते, म्हणजे प्रत्येकाचा या Ram Navmi उत्सवात सहभाग असतो. बारा पाच आपले कांदळकर बंधू आहेत, सोनार बंधू आहेत, असे प्रत्येकाला या सेवेमध्ये ते पूर्वीपासून सह सहभागी आहेत, सहभागी करून घेतलेले आहेत. तर त्यांचा त्यांचा जो काय मान असतो तो देवाकडून दिला जातो. अशा तऱ्हे एकंदरीत हा Ram Navmi महोत्सव मोठ्या उत्साहात होतो. अलीकडे गेले चार पाच वर्षापूर्वीपासून या ठिकाणी महाप्रसादाला सुद्धा सुरुवात केलेली आहे. कारण आम्ही ग्रामस्थांनी सर्वांनी एक विचार केला की आजूबाजूचे जे भाविक भक्त आहेत ते इथे यायचे, रामेश्वर मंदिरामध्ये Ram Navmi ला यायचे आणि मग इथून नंतर कुठेतरी महाप्रसाद अस असायचा, तिकडे जेवायला जायचे. त्यापेक्षा आम्ही ग्रामस्थांनी एक विचार करून देवाला विचारला आणि त्याच्या एकंदरीत कौलप्रसादाने सांगण्यामुळे आम्ही हा महाप्रसाद सुरू केला. पण एक कांदळगाव ग्रामस्थ म्हणून मी श्रीराम परब आपल्याला एक आवाहन करतो की हा हे जे देवस्थान आहे हे फक्त कांदळगाव मर्यादित नाही आहे, तर आता अनेक ग्रामपंचायती झाल्या, महसूल गाव झाले, त्यामुळे कोळंब, निवे, कातवड आणि आमच्या आता कांदळगावमध्ये कांदळगाव, शेमाडवाडी असे महसूल गाव झाले, परंतु देवस्थान एक आहे. तर त्या अनुषंगाने मी सर्वांना आवाहन करीन की ह्या Ram Navmi च्या उत्सवामध्ये या पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी जास्तीत जास्त सहभाग घेऊन हा कार्यक्रम अजून मोठा कसा होईल, अजून प्रसिद्धी त्याला कशी देता येईल, किंवा आम्ही जे ते कुठेतरी आमच्या प कुवतीप्रमाणे करतो आहोत, तर याच्यात अजून काही लोक चांगले लोक सहभागी झाले तर त्यांचे सर्वांच्या मताने हा कार्यक्रम अजून चांगला करता येईल. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ उमदी उदय परब. आमच्या गावाचं नाव कांदळगाव आहे आणि आमच्या आज रामेश्वर देवस्थान आज जगामध्ये कानाकोपऱ्यात प्रसिद्ध आहे आणि ह्या देवस्थानामध्ये प्रत्येक कार्यक्रम साजरा केला जातो. आणि आज Ram Navmi च्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देईन. तसेच रामनम नवमी हा उत्सव, राम जन्मोत्सव हा अगदी अतिशय आनंद आनंदात साजरा केला जातो आणि गावातील ग्रामस्थ, इतर इतर पंचक्रोशीतील ग्रामस्थ इथे मोठ्या मोठ्या उत्स्फूर्त प्रतिसादाने येतात इथे रा रामजन्मासाठी. आणि आज आमच्या गावाच्या वतीने, देवस्थानच्या वतीने किंवा आमचे सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन, ग्रामस्थ वर्ग एकत्र येऊन महाप्रसादाचा सुद्धा इकडे लाभ ठेवतात आणि त्याचा लाभ प्रत्येक गावातून आलेले जे भक्तगण आहेत ते घेत आहेत. आणि अतिशय सुंदर पद्धतीने आमचं शिस्तबद्ध असं नियोजन आहे. महिला भगिनी पण आहेत ज्या आमच्या गावातल्या, ज्या त्यांचंही बहुमोलाचं सहकार्य असतं. आणि दरवर्षी याप्रमाणेच आम्ही आमच्या देवस्थानमध्ये हा कार्यक्रम साजरा करतच असतो.